नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत एक खास banglore ची स्टाईल donne Briyani. ही recipe मला माझ्या नंदेने शिकवली आहे. चला तर मग सुरू करूया. 1 किलो चिकन घेतलं आहे मी इथे. त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, 2 ते 3 चमचे तिखट, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल, 1 चमचा धने जिरे पूड घातला आहे, 1 चमचा गरम मसाला घातले, चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून दही यूज केलं आहे मी इथे. ह्याला चांगलं एक मिक्स देऊन आपल्याला मॅरिनेट करायला 1 तासभर ठेवायचं आहे. साईड बाय साईड मी 4 ते 5 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. रेग्युलर जे तुम्ही यूज करता तांदूळ तेच, बिर्याणीचे तांदूळ घ्यायची गरज नाही आहे. आणि ह्याला आपल्याला चांगलं धुवून भिजत ठेवायचं आहे हाफ ॲन आवरसाठी. आता आपण हिरवं वाटण करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 4 मिरच्या घालते, 1 लहान टमॅटो हा ऑप्शनल आहे, एक 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि छोटं आलं घालून टाकायचं आहे. त्यानंतर 1 मूठभर कोथिंबीर आणि 1 मूठभर पुदिना. ह्याचं आपल्याला हिरवी पेस्ट अशी करून घ्यायची आहे. हे बघा, पेस्ट रेडी आहे. एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, नंतर आपल्याला लागेल. त्यानंतर तुम्ही एका भांड्यात किंवा कुकरमध्ये फोडणी घालू शकता. मी इथं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल आणि 1 चमचा साजूक तूप घालते. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. त्यानंतर एक छोटासा बारीक चिरलेला कांदा, हे चांगलं मी परतून घेतल्यानंतर आपल्याला ती हिरव्या वाटणाची पेस्ट सगळी इथे घालायची आहे. त्याला चांगलं परतल्यानंतर आपल्याला चिकन जे मॅरिनेट केलेलं आहे ते चिकन आपल्याला घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये मीठ घालते. ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपण मॅरिनेट करतानासुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे थोडंसंच मीठ घालते आहे मी. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि ह्याला झाकण लावून 15 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण धुतलेला भात घालून आपल्याला ह्याला परत 15 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. मी चिकन शिजवताना पाणी थोडं जास्तच घातलेलं, कारण नंतर आपल्याला पाण्याची गरज लागणार नाही आहे. आता आपण इथे भात टाकल्यानंतर आपण अजून एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही आहे ह्याच्यात. हे असंच ढवळून ह्याच्यावरती झाकण लावून आपल्याला ह्याला 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
आणि पहा, आपला banglore Special Donne Biryani तयार आहे. तुम्ही यासोबत चिकन 65 किंवा उकडलेलं अंडं पण सर्व करू शकता. मी यासोबत पुदिनाची चटणी बनवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. Thank you so much.